नमस्कार. तर अ, माझ्या या कथेचं ना- नाव आहे यशस्वी जीवनाची तीन सूत्रे. यशस्वी जीवनाची तीन तीन सूत्रे. तर अ, एक विद्यार्थी असतो, तो ग्रॅज्युएट झालेला त्यानंतर म्हणजे शिक्षण झाल्याच्या नंतर बेकारीतच असतो. मग अ, त्याला त्याचे गुरुजी भेटतात जुने त्याच्या काळातले. तर ते गुरुजी म्हणतात, अरे तू कुठं लागला का नाही? सर्व मुलं लागले. नाही म्हणे सर, मला काय कुठं नोकरी मिळाली नाही, असंच आहे. अरे काय माणूस आहे म्हणे, काय कर म्हणे, आता तुला मी तीन सूत्र सांगतो, हे तरी जीवनात अंगीकार म्हणे, मग तू काहीतरी अं, करशील म्हणे, पण ते काय त्याचं काटेकोर पालन कर म्हणे. म्हणे असं हा नंबर एकचं सूत्र आहे म्हणे. नंबर एकचं सूत्र, विचारित राहील त्याला माहीत होईल म्हणे असं. हा नंबर दोन, चालूच राहील तो पोहोचेल. हा नंबर तीन, जागरूक राहील तो त्याचं मरण टळेल. जागृत राहील त्याचं मरण टळेल. हे तिसरं सूत्र. मग त्याने ते ते तीन सूत्राचं लक्षात धरलं म्हणे. बर, घरी गेला, संध्याकाळी ठरवलं म्हणे आपण आता कुठेतरी फिरायला जाऊ म्हणे, घरी बसून काय चालणार आहे म्हणे. दुसरे दुसऱ्या दिवशी उठला, आंघोळ बिंघोळ केली, आई वडिलाला म्हणला मी आता काम धंदा पाहतो म्हणे, चाललो म्हणे गाव सोडून, आता कुठेतरी शहरात फिरायला जातो. निघाला फिरायला चालत. मग विचार विचारित राहायला तो जसा पुढे त्याला काहीच माहिती नव्हतं, कधी खेडेगाव सोडलेलं नव्हतं, पण तो सारखा जे प्राचीन काळामध्ये काही वाहनं गाड्या मोटरा नव्हत्या, पाय पाय चालत राहिला तो. मग पा पाय पाय चालत राहिला म्हणजे आधी विचारित राहिला, कुठे जातो हा रस्ता विचारत राहिला. तर त्याला मोठ्या शहराला कुठेतरी कामधंदा नोकरी बघायसाठी जात होतं. तो चालत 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 राहिला, तर मग तो विचारित राहिला विचारित राहिला, तर त्याला माहिती राहिलं, म्हणजे लोक सांगत राहिले. तो अगोदर बोलत सुद्धा नव्हता कोणाला, पण ते मास्तरने जे सूत्र सांगितलं त्याच्या गुरुजीने, मग त्या सूत्राचं तो मला चला विचारित राहायचं फक्त कोणाला, म्हणजे आपण चुकणार नाहीत. आणि तो विचारित राहत राहिला असे माहीत त्याला होत राहील आणि पुढे चालत चालत राहिला. पुढे गेल्याच्या नंतर मग त्याला अं, चालत राहिला, मात्र पुढे थांबला नाही. चालत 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 ती राहिला सारखा. तर असा चार कोस चार कोसावर पाच कोसावर मुक्काम करायचा.
आज आठ दहा दिवस असा फिरत फिरत गेला तो. म्हणजे एका शहरामध्ये म्हणजे अं, पावसाला तर तिथं मंडप लावलेला होता, रस्त्यातच मंडप होता मोठा. म्हणजे एका राजाच्या मुलीचं स्वयंवर ठेवलेलं होतं, पण पण ठेवलेलं होतं. त्या काळामध्ये काय करायचे म्हणजे स्वयंवर ठेवायचे. प- त्या स्वयंवरात मध्ये असं ठेवलेलं होतं की ती हत्तीण होती त्या राजाची, त्या हत्तीणीच्या सोंडीत हार ठेवलेला होता. आणि हे हत्तीण ज्याच्या गळ्यात माळ घालीन त्या तोच नवरा करायचा. त्या मुलीनं पण मांडलेला होता, त्या राजाच्या मुलीने, राजकन्याने. राजकन्याने ठरवलं होतं की हा तो हार जो कोणी ज्याच्या गळ्यात घालीन ते हत्तीन, ती पाळलेली होती त्यांनी हत्तीन. ते खूप म्हणजे ते बाहेरचे लोक आले होते तिथं, खूप मंडळी, पब्लिक, राजकन्या, राजकुमार, चांगले चांगले लोक आले. पण कोणाच्या गळ्यात ते हा हार हत्तीन घालना, ती नुसती उभी होती. आणि हा रस्त्याने चालला होता की याच्याच गळ्यात हार घातला. हा जो मुलगा चालला याच्या गळ्यात हार त्या हत्तीने घातला. मग घातलं की मग नंतर मग लगेच त्या मा- याला धरून नेलं अं, तिथे राजाने. चला म्हणे, त्याला आंघोळ वगैरे चांगले चांगले कपडे कपडे दिले घालायला. नाही नाही नाही, मग चला आता तुम्हाला. ते म्हणे काही भानगड आहे म्हणे. नाही नाही, आता आमच्या इथं असं असं ठरलेलं आहे म्हणे, हत्तीन ज्याच्या गळ्यात हार घालील त्या राजकन्याचा नवरा होणार, वर होणार. हे हे म्हणा आता वेगळी भानगड झाली बाबा, मी तर हे जसा मंत्र दिलाय तसा मी माझ्या गुरुने तर तसं करीत चाललो होतो. विचारित विचारित राहील त्याला माहित होईल, चालत राहील तो पोहोचेल. तर मी इथं पोहोचलो म्हणे, आता गुरुने जे मंत्र दिला, आता काय होतं पुढे बघत राव. तर याच्या अगोदर सुद्धा तिथं म्हणजे अनेक या म्हणजे अं, न- ते त्या मुली सोबत लग्न झालेले होते, परंतु ते वाचलेलेच नाहीत. म्हणजे ज्या दिवशी लग्न झालं की त्या दिवशी तो संध्याकाळी मारायचा, पहिल्याच रात्री माणूस त्यांना मुलीचा म्हणजे राजकन्याचा नवरा. त्याच्यामुळे ते हत्तीने जवळ पण ठेवला होता राजाने, म्हणजे यावेळेस तरी वाचेल म्हणजे आता या हत्तीच्या मनावर ठेवून नवरा पहिल्या दिवशी मारायचा. असे केलं दोन चार वेळेस तसंच झालं. तर ते राजा हा परेशान झाला होता किंवा तिचा नवरा पहिल्याच रात्री मरतो कसा आणि कशाने मरतो हे माहिती होत नसत, आपोआपच मारायचा. आता याला काय माहिती आपला अचानक गेलेला आहे. याला परिधान केले चांगले वस्त्र, कपडे कपडे घातले आणि आणि लगे मंडपात याला सजवलं, मस्त हळद लावली, त्याचं लग्न केलं त्या राजकन्यासोबत. राजकन्याने त्याला हार घातला आणि रा- <coughs> राजकन्याने काय केलं, त्याला लगेच मग एक अं, बंगला एक म्हणजे सेपरेट घर सजवलेलं बेस्ट, त्याच्यात याची म्हणजे पहिल्या रात्रीची व्यवस्था केली फुलांनी यांनी सारा ते बंगला सजवलेला आणि एवढी व्यवस्था केलेली. पण हा म्हणला आता हे टेन्शन आला म्हणजे आता हे काय गरिबीतला मुलगा हा, याला कधी ते राजवैभव माहित नाही आणि हे कसं काय संकट आलं म्हणे, आता हे परेशानच झाला हो. मास्तरचं उगाच ऐकलं म्हणे आपण गुरुजीचं आणि इकडं आलो म्हणे मी आता. पण म्हणे काही का असं आता तिसरं सूत्र आपण लक्षात ठेवायचं, जागृत राहील तर मरण टळेल. मग त्यांनी काय केलं ते अं, राजकन्याला म्हणे काय कर, आपल्याला एक जबरदस्त दोन तलवारी घे म्हणे, राजाला बोलून घे तल दोन तलवारी, कारण मला तलवारी जवळ असल्याशिवाय मी झोपत नसतो म्हणून. म्हणे बरं. पलंग सजवला इथं खाट, खाटावर झोपण्याची सोय केली, तलवारी जवळ ठेवल्या. त्याने संध्याकाळी दिवा वगैरे लावला आणि झोप म्हणे राजकन्याला. राजकन्या झोप, हा बी झोपला. पण हा कशाचा झोपतोय, हा झोपलाच नाही. ह्यो म्हणला एवढ्या राजकन्या संग जर माझं लग्न झालं म्हणजे मला हे ज्या तीन सूत्राचा वापर मला करावाच लागेल, जागृत राहील त्याचं मरण टळेल. हे त्याच गुरुजीनं सांगितलेला मंत्र त्याच्या आठवणीत होता. त्याने तलवार हातात घेतली आणि उशाला घेऊन झोपला ती तलवार, दोन तलवार आहेत. रात्रीच्या बारा एकच्या टायमाला मोठा म्हणजे साप आला तिथे आणि तो तो साप याच्या अगोदर अनेक तिच्या नवऱ्याला चावलेला, म्हणजे देव झालेला पहिल्या रात्रीतच माया चावीत होत मार तो साप. याने पाहायला, अरे बाप केवढा साप आला, कुंकुणाला दिसत नाही म्हणजे मिळू लागला नाही ना आला. पण हा झोपलाच नव्हता, बसलेलाच होता. राजकन्या झोपली होती पण हा झोपला नव्हता. याने तलवार हातात घेतली आणि त्याला म इतका म्हणजे बारीक बारीक तुकडे करून मारलं ते मोठ्या सापाला. मोठा इतका साप होता तर एक त्या जवळपास त्या सापाचे एक क्विंटलचा साप असत, एवढा मोठा साप होता. आणि तो साप त्यांनी तो एका मोठ्या याच्या खाली टोपल्याखाली झाकून ठेवला, मोठ्या टोपल्याखाली, म्हणजे आपल्याकडे कोंबड्याला डाली असतात ना, तशा डालीखाली झाकून ठेवला आणि खुशाल झोपला. नंतर खुशाल झोपला. मग सकाळी राजकन्याने त्याला उठिलं, पाहती तर सा राजकन्या आता बा- त्या बंग घरामध्ये, त्या मंदिरात म्हणजे त्या बंगल्यामध्ये रक्त पडलेलं आजूबाजूला. पा- पाहिल्यानंतर स- अगोदर तिच्या वडिलाला म्हणजे रा- राजाला उत्सुकता वाटली होती, लागलेली होती की हा मुलगा वाचतो का नाही आता, हा नवरा केलाय आपण मुलीचा जावाई, हा वाचतो का नाही, कारण याच्या अगोदर मेले होते. मग ते सारे लोक दिवस निघायच्या अगोदरच मंदिरासमोर येऊन उभा राहिले ज्या बंगल्यासमोर. आणि मग त्यांनी उभे दरवाजा उघडला, पाहते तर हा जिवंत बाहेर आला. हे खुश झाले सर्व. अरे म्हणले, देवाने दिला म्हणे आपल्या राजकन्यासाठी हा मुलगा, पहा जिवंत आहे म्हणले, आता लोक मुलं वाचले नाही. आणि मग पाहिलं, मग ह्या मुलांना दाखवलं, म्हणे बघा हा साप एवढा, म्हणे वा किती मोठा साप आहे म्हणे हा चावत. मग राजा म्हणतो हात म- साप चावत होता, तो सर्पदंश करायचा तो, आणि म्हणून इतके दिवस इतके म्हणजे जे होणारे आपले जावई होते ते ते मरत होते म्हणे. पण खरोखर हा म्हणे आपल्याला नशिबाने मिळालेला चांगला राजा जावई म्हणे. मग राजा खुश झाला, त्याचे पूर्ण त्याच्या नगरामध्ये त्याची मिरवणूक काढली आणि डबल त्याचं पुन्हा चांगल्या पद्धतीनं त्याचं अं, लग्नाचा पुन्हा तो कार्यक्रम केला आणि व्यवस्थित त्या सर्व नगरीला लोकात नगरातल्या लोकांना जीव घातलं आणि चांगल्या पद्धतीनं ते त्यांचा म्हणजे ह्या ति- तिसऱ्या सूत्राचा त्याला त्या मुलाला अनुभव आला की खरोखर माझ्या गुरुने मला जो मंत्र दिला हे तीन मंत्र खरोखर माझ्या जीवनात उपयोगी पडले आणि मी ते म्हणूनच मी आज यशस्वी झालो. आणि त्यानंतर ती जोडी मग त्याच्या मूळ गावाकडे निघून गेले. धन्यवाद.